निवाणा येथे हानामारीत सत्तावीस वर्षीय युवकाची हत्या, तेरा जणांना अटक, चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील निवाणा येथे सत्तावीस वर्षीय युवकाची हत्याराने हत्या करण्यात आल्याची घटना काल अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी दरम्यान घडली. या प्रकरणी तामगाव पोलिसांनी तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. तर अकरा आरोपींना संग्रामपूर येथील न्यायालयात हजर केले असता चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ऋषिकेश सुभाष मोहे, वय सत्तावीस वर्ष, राहणार निवाणा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा असे मृतक युवकाचे नाव आहे. या संदर्भात तामगाव पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निवाणा येथील मंगलसिंग सोळंके यांच्यासह बारा जणांनी गैरकायद्याची मंडळी जमवून हातात हत्यारानिशी प्रज्वल सुभाष मोहे, वय पंचवीस वर्ष व ऋषिकेश सुभाष मोहे, वय सत्तावीस वर्ष यांचे घरात घुसून मारहाण केली. तसेच तुम्ही सोपान दिगंबर सोळंके याच्यावर असलेली विनयभंगाची केस मागे घ्या असे म्हणत ऋषिकेश सुभाष मोहे यास हत्याराने मारून जीवे ठार केले. तसेच फिर्यादीस व त्यांचे नातेवाईकांना जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी प्रज्वल सुभाष मोहे यांनी तामगाव पोस्टेला दिलेल्या फिर्यादीवरून व मेडिकल सर्टिफिकेट गुन्हा दाखल करण्यात आला आहे.